महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. यवतमाळ आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशन यवतमाळ जिल्हा अध्यक्षपदी विवेक वानखडे यांची नियुक्ती. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार असोसिएशन, नवी दिल्ली यांच्या विद्यमाने नागपूर येथे आयोजित विदर्भ स्तरीय एकदिवसीय मार्गदर्शन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. शहरातील प्रशस्त सभा सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात मानवाधिकार संरक्षण, जनजागृती आणि संघटनेच्या विस्तारावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात कौटुंबिक हिंसाचार, बालमजुरी, महिलांवरील अत्याचार, महिलाविषयक कायदे, मानवी हक्क तसेच सेवायोजन कार्यालयाच्या माध्यमातून उपलब्ध नोकरी संधी या महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांनी प्रकाश टाकला. मानवाचा जन्मापासून शेवटच्या श्वासापर्यंत मानवाधिकारांचे संरक्षण अत्यावश्यक असल्याचे मान्यवरांनी सांगितले. समाजातील नागरिकांना कायदेशीर मदत, मार्गदर्शन आणि हक्क मिळवून देण्यासाठी संघटना प्रभावीपणे कार्य करेल, असा विश्वासही व्यक्त करण्यात आला. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात संघटनेचा विस्तार वेगाने सुरू आहे आणि नागपूर येथील कार्यक्रमातून त्यास अधिकृत गती मिळाली. यवतमाळ जिल्ह्यातील प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण सरकटे, पत्रकार मकसूद अली, नितीन भुसरेड्डी व दिनेश वाघमारे या पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष विलास कांबळे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना I card प्रदान केले. यवतमाळ जिल्हा अध्यक्षपदी विवेक वानखडे यांची अधिकृत नियुक्ती करण्यात आली. त्यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी वानखडे तसेच संपूर्ण यवतमाळ टीमला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत सामाजिक न्याय आणि मानवाधिकार रक्षणासाठी सक्रिय भूमिका बजावण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी उपस्थिती दर्शविली. विदर्भातून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आगामी मानवाधिकार जनजागृतीला नवी दिशा देणारा ठरणार, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.